वसईतील वकिलांचे दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून बेमुदत आंदोलन. न्यायालयाच्या इमारतीचे काम सुरू करण्याकरिता व त्यास शासनाने जमीन देण्याकरता वसईतील सर्व वकील संघटना एकत्र येऊन आंदोलन सुरू केले आहे. वसई कोर्टाची इमारत जीर्ण झाली आहे. न्यायाधीशांना व पक्षकारांना बसण्यासाठी, कोर्टाच्या फाईल ठेवण्यासाठी कोर्टात जागा नाही. कोर्टाच्या इमारतीत जनरेटर नाही. अशा परिस्थितीत कोर्टात फाईल्स उपलब्ध होत नाही व त्यामुळे कोर्टाचे कामकाज सुरळीत चालत नाही. कोर्टासाठी सुसज्ज इमारत व्हावी, ही मागणी मागील अनेक वर्ष वकिलांतर्फे होत आहे. त्यानुसार वसई येथील सिटी सर्वे नंबर तीनशे शहात्तर मध्ये उच्च न्यायालयाने इमारत बांधण्यासाठी मंजुरी दिली आहे. मात्र, ही जागा कोर्टाच्या नावे करण्यासाठी शासकीय पातळीवर प्रचंड विलंब होत आहे. लवकरात लवकर शासनाने सदर जागा कोर्टाच्या नावे करावी व कोर्टाची सुसज्ज इमारत बांधण्यात यावी. न्यायाधीशांची संख्या वाढावी व न्यायालयीन प्रकरणांचा निवाडा लवकर व्हावा यासाठी सर्व वकील बार असोसिएशनाच्या आंदोलनाला सर्वांनी पाठिंबा द्यावा, असे आवाहन वकील संघटनेतर्फे केले आहे.
ये जो आंदोलन चालू है, एक्चुअली ये मुद्दा तो बहुत पुराना है, लेकिन जैसा आंदोलन चालू है, सिर्फ ये वकीलों का आंदोलन नहीं है, वकीलों का प्रोटेस्ट नहीं है, ये प्रोटेस्ट आम जनता का है. आप यहाँ पे देखेंगे, जैसे बिल्डिंग प्रीमाइसेस की जो बात है, जजेस है, जजेस की तो बहुत सारी जरूरत है, लेकिन वो हिसाब से कम है. कब इसमें इतनी तकलीफ की बात है कि जजेस को वहां बैठने को दिया है जहां पे पहले जजेस का क्वार्टर हुआ करता था. उसमें भी उनके जो बेडरूम है उनमें कोर्ट रूम लगाया गया है, उनका जो ड्राइंग रूम है उसमें रिकॉर्ड रूम बनाया गया है. और अभी तो ये है कि स्पेस की कमी होने के वजह से बाहर एक छोटे छोटे बॉक्सेस बना दिए हैं, जो टीन के बॉक्सेस बना दिए, उसमें जाके काम करने के लिए. तकलीफ बहुत है, इतनी तकलीफ है कि वकील के साथ साथ बाहर के लोग भी परेशान है, जिसके लिए जो न्याय जो देने की बात है, न्याय देने में लेट भी हो रहा है और न्याय जल्दी भी नहीं मिल रहा है. और इसके लिए ये आंदोलन हमारा जरूरी है और ये हम साइन बाय ये आंदोलन हम लोग कर रहे हैं, ये चलता रहेगा जब तक हमारी डिमांड पूरी नहीं हो जाएगी.
आज आम्ही इथे आंदोलन केलेले आहे.
हे नवीन बिल्डिंगसाठी जे प्रलंबित आहे आणि होत नाही, त्यासाठी आम्हाला आज रोडवर उतरावं लागलं आणि आंदोलन करावं लागलं, कारण पुढे इलेक्शन आहे आणि जे आचारसंहिता लागली तर हे जे आम्ही मेहनत केलेली आहे, हे जागा जे सँक्शन झालेली आहे ही होणार नाही आणि त्यासाठी आम्हाला सर्व वकिलांना आज आंदोलन करावं लागत आहे आणि शासनाकडून ही जागा त्वरित आम्हाला मान्य करावी आणि त्वरित ते सही करून आमच्या कोर्टाचे सातबारा कोर्टाचे नाव चढवावं, त्यासाठी आज आंदोलन केलेलं आहे आणि सर्व आम्ही एकत्रितपणे सर्व वसई कोर्टचे वकिलांनी आंदोलन दिलेले आहे.
हा फक्त आंदोलन आहेत की कामं पण बंद केलेले आहेत?
नाही, काम चालू आहे, काम चालू, काम बंद करू शकत नाही आम्ही, काम बंद करू शकत नाही, आंदोलन आहे ते कंटिन्यू राहणार.
बघा, ही जी वसई कोर्टाची सध्या तुम्ही कौलारू जमीन जी बघता इमारत, ती इमारत जी आहे ना ती ब्रिटिश काळामध्ये बांधलेली इमारत आहे, ज्याला पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त कालावधी एकोणीस गुंठे फक्त जागा आहे. अख्ख्या सिडकोच्या किंवा महानगरपालिकेच्या नकाशात कोर्टासाठी कुठलीच जमीन रिझर्व नाही ठेवली. आपली पंचवीस लाख लोकसंख्या आहे, पंचावन्न हजार केसेस आहे, दहा लाख लोक याच्यामध्ये कोर्ट कचेरीमध्ये बाधित आहेत. आता त्याकरिता दोन हजार दहा पासून वकील संघटना जागा मिळवण्यासाठी प्रयत्नात आहे. पहिली आचोळ्याची जागा दिली होती, ती टेकडीवरची होती, ती रद्द झाली. मग सन सिटीची होती, ती सी आर झेड बाधित होती, ती रद्द झाली. उमेळाची जागा जी आहे ती मीठ उत्पादक संघाकडे लीजने होती, ती रद्द झाली. आणि आता सोयीची जागा जी आहे ती आहे जी पी डब्ल्यू डीची आहे, अठ्ठावन्न गुंठे जागा हायकोर्टाने मंजूर केली आहे, परंतु गव्हर्नमेंटने तसा शासन निर्णय अजून काढलेला नाही.